नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. स्टार प्रवाह गणेशोत्सव 2025 हा सोहळा लवकरच तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आत्ता रेड कार्पेटवर माझ्यासोबत काव्या आणि पार्थ आहेत. दोघांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you.
Hello.
खूप गोड दिसतंय आणि काहीतरी यावेळेला ट्विस्ट केलाय. माझ्या मते यावेळेला ज्ञानदा असं कलर कॉम्बिनेशन आणि असं काही नाहीये, म्हणजे कलर फॉलो करायचं वगैरे असं काही नाहीये. त्याच्यामुळे काय स्टायलिंग केलं तर तुझ्यापासून सुरुवात करू.
<laughs> यावेळी मीच स्टायलिंग केलेलं आहे. पूर्ण मेकअप, हेअर, कॉस्ट्यूम, दागिने सगळं मी केलेलं आहे.
ओके.
<laughs>
पण ही साडी नेसण्याची पद्धत तुझी तू ठरवली होतीस, ट्विस्ट का कोणी सांगितलं, कोणी हेल्प केली आहे?
मी हेल्प आमच्या वसू आत्याने केली आहे. <laughs> पण हां, म्हणजे माझं डोकं जरा इम्प्रोव्हायझेशन मी केलं.
पण बहिणी बहिणींचं असं काय नाही, म्हणजे याच्यात नंदिनी कुठे इन्व्हॉल्व होती किंवा सेटवर तुमच्या गप्पा झाल्या की काय वेअर करायचं आणि असं काही झालं?
झालं होतं चर्चा, ऑब्व्हियसली बऱ्याच चर्चा झाल्या होत्या. पण आत्ता ना गेल्या एक 4-5 दिवस मी आणि पार्थ आम्ही एका वेगळ्या लोकेशनवरती शूट करत होतो आणि बाकी पूर्ण कुटुंब वेगळ्या युनिटमध्ये शूट करत होतो.
टँजंट. <chuckles>
आता ते तुम्ही सगळ्यांनी बघितलंच आहे.
हो.
त्यामुळे आमच्या भेटीगाठी खूप कमी झाल्या आहेत आत्ता गेल्या काही दिवसात. सो आम्ही हा डिसिजन तर आम्ही घेतलाच होता की आता काय एकत्र किंवा काय एक कलर कोड, एक ड्रेस कोड वगैरे हे सगळं करणं आत्ता शक्य नाही आहे. पण आपल्याला मजा करायची आहे हे, त्यामुळे माझं माझं मी इम्प्रोव्हाइज करत करत मी मजा केली.
छान दिसतेस. आणि पार्थ, काय तुझं स्टायलिंग आता तुम्ही मुला-मुलांनी तरी ठरवलंय का?
अरे ठरवलं काहीच नव्हतं ॲक्चुअली. इव्हेंटसुद्धा फार अटीतटीच्या अशा सामन्यात रंगवला गेला आणि मग त्या डिझायनरची आहे माझी, ती पुण्याची आहे. मग ते थोडं नाही झालं शक्य. सो घरामध्ये जो छान वाटला.
पण तो छानच दिसतोय. असं एवढं एक्सप्लेनेशन देऊ नको की असं झालं तसं झालं मग हे मग ती पुण्याला वगैरे.
मग चांगली कॉम्प्लिमेंट दे ना मग.
मग छान, मग मी ते तीच दिली की.
व्यवस्थित, ह्या सुरात नाही, चांगली छान कॉम्प्लिमेंट.
अरे पण तू एवढं कसं म्हणून मग म्हंटल की म्हणजे काय तू आत्ता वाईट दिसतोस असं म्हणायचंय का तुला? छानच दिसतोय असं म्हंटल मी.
ही अशी आमची कॉम्प्लिमेंट घ्यायची पद्धत आहे आणि त्यांची द्यायची.
पण इथेही तुमचं ते तू-तू मैं-मैं चालू राहतं. पण हे बिहाइंड the scene पण असतं का ज्ञानदा? म्हणजे आम्ही ना तुझ्या BTS मध्ये पण बघतो, तुझे व्लॉग करतेस त्याच्यातही काही ना काहीतरी चालूच असतं.
अगं काय होतं माहिती आहे का, मी आपला साधा भोळा, ही मला छळायला येते, मग आमच्यात भांडणं होतात. मग ती मला काहीतरी बोलते, मग मी तिला काहीतरी बोलतो, असं आमचं चाललेलं असतं.
ज्ञानदा, काय कमेंट करायचं?
मला काहीच नाही करायचं.
<laughs> का तू वैतागतेस का पण विजयला, खरं सांग?
नाही, हे मी जे सांगितलं ते सगळं उलटं सांगितलं.
अच्छा हो,
हां.
हां, म्हणून म्हंटल मला काहीच कमेंट नाही करायची.
बरं, हरकत नाही. पण दोघांचं काही कपल डान्स असणार आहे, कारण गणेशोत्सवाचं शूट म्हटल्यानंतर अर्थात कपल डान्स आहेतच. तुमचं स्पेसिफिक डान्स कशावर आहे?
आहे ना?
कशावर आहे?
सांगू शकतेस ना प्लीज?
24 ऑगस्टला संध्याकाळी 7 वाजता फक्त आपल्या स्टार प्रवाहवर. स्टार प्रवाह परिवार गणेशोत्सव 2025 पाहायला विसरू नका.
टीजर दिलाय तिने अक्षरशः. पण मला सांग ना, डान्स पार्टनर म्हणजे हा डान्स करण्यामध्ये प्रो होता की तू डान्स करण्यामध्ये प्रो होतीस? का दोघेही व्यवस्थित तेवढेच तेवढे तोडीस तोड आहे?
तोडीस तोड म्हणणं म्हणजे लहान तोंडी मोठा घास घेतल्यासारखं होईल.
बरं.
पण मला मला असं वाटतं की रिहर्सल कुठल्याही गोष्टीची तेवढा वेळ दिला तालमीला तर हम कुछ भी कर सकते हैं. मतलब असं इम्प्रॉम्प्टू काही करायला सांगाल तर डेफिनेटली म्हणजे तेवढं नाचरं अंग नक्कीच नाही आहे. पण व्यवस्थित वेळ दिला, तालीम वगैरे केली, डान्स रिहर्सल्स वगैरे आपल्या होतातच. तो वेळ मिळाला तर मग काय, मग वाव.
मग विजयला वेळ मिळाला डान्स करायला, डान्स पार्टनरने व्यवस्थित साथ दिली आहे तुला?
आम्ही ह्या सगळ्या धकाधकीच्या शूटिंगमध्ये फक्त एकदाच प्रॅक्टिस केली आहे आणि हो, एकदाच गेलो होतो तर शिकायला. त्याच्यानंतर डायरेक्ट परफॉर्मन्सच आहे.
ओ
सो इथे आल्यानंतर आमचा झाला एक 3-4 वेळा आम्ही केला त्याच्या आधी आणि मग डायरेक्ट परफॉर्मन्स झाला. आता तुम्हीच तो परफॉर्मन्स बघा आणि आम्हाला कळवा कमेंटमध्ये कसा झालाय परफॉर्मन्स.
येस, नक्कीच.
<chuckles>
पण आता गणेशोत्सवानिमित्त एक छोटा टास्क आहे, तुम्हाला गाणी ओळखायची आहेत गणपती बाप्पाची, पण सगळी मिक्स आहेत, जुनी, नवीन, ट्रेंडिंग अशी सगळी मिक्स आहेत. सो तुम्हाला इनॅक्ट करून दाखवायची आहेत. ओके, पहिलं मी तुला देते, तू इनॅक्ट करून दाखव, ती ओळखेल. ट्रेंडिंग गाणं होतं हे आठवतंय तुला?
नाही.
बरं.
हां, ठीक आहे.
हां.
गणपती बाप्पा, माझा बाप्पा किती गोड आहेत, माझा बाप्पा नाही.
नाही नाही, तसंच तशाच सॉर्ट ऑफ मध्ये.
तसंच आहे.
छान.
हं.
छान हा शब्द आहे का?
हां.
बाप्पा छान.
मी कसा दिसतोय?
हो, छान हा शब्द कळला की मला.
तर मी किती दिला ना तिला.
<laughs> गणपती बाप्पाचं ना थोडं असं नाव आहे की जे आपण बालगणेश किंवा एक लाडाने आपण गणपती बाप्पाला हाक मारतो, तो पहिला शब्द आहे. अशी मी हिंट देते तुला, म्हणजे करणं डिफिकल्ट आहे म्हणून.
नाही, मला माहित. म्हणजे मला नाही कळत आहे.
अच्छा. ते गाणं ट्रेंडिंगला आहे असं ती म्हणतीये, गणुल्या माझा दिसतो छान.
नाही ग, मला नाही
छोट्या
नाही माहिती आहे.
माहिती.
हां.
सायरसचं गाणं असं. बरं ठीक आहे, हरकत नाही, हरकत नाही.
मला नाही माहिती.
आता दुसरं तिला दाखवते, तू ओळखायचंस. ओके ओके. नाही.
<clears throat> लंबोदर,
हं.
लंबोदर तू गजमुखाय,
हं, हं.
शब्द ओळखलेस, गाणं नाही.
लंबोदर, हां,
हं.
लंबोदर वक्रतुंड, लंबोदर, लंबोदर, गजमुखाय तो गजमुखाय, हां, लंबोदर गजमुखाय मी इंग्लिशमध्ये लंबोदर गजमुखाय मी गणपती बाप्पा.
हं, हं. हं.
मीला हिंदी.
हां, मीला हिंदी, हम, मैं, मी गणपती, तू तू गौरी. हे म्हणजे मला नाही कळत का?
हं.
हे म्हणजे नाही कळत.
हे म्हणजे हिंदी सांग.
हिंदी तिने सांगितलं ना.
हां हां,
हां.
मैं च्या पुढे काय?
हं.
तुम, मैं, हां, मेरे लंबोदर, मेरे
हं. हं, हं. हं.
गणपती लंब,
तीन वर्ड तू बरोबर ओळखले.
हां, छान, ये इकडे. लंबोदर गजमुखाय, नाही कळत आहे.
हा कुठला पक्षी आहे सांग?
दुसरं नाव
अच्छा, मोर आहे, मोर, हां हां, या मोरया.
हं. हं.
चारी चार
लंबोदर तू गजमुखाय तू मोरया.
नाही, अजिबात नाही, चुकलायस.
मला वाटलं आपण जे नो, काय नाही.
कुठलं गाणं होतं सांग.
हे लंबोदर गजमुख मेरे मोरया. ओके.
हे तुझं
हे कुठली गाणी शोधून काढली आहेस ग? ओंकार.
आहे. तुला कळलं असेल ना आता हा काय बोलला ते? मी चेंज करू ना?
नाही, एकच शब्द कळला, पण मला गाणं नाही कळलं.
बरं ठीक आहे, चल करून दाखवशील
हा, आता कसं करायचंय? तो दुसरा शब्द कसा बोलायचा?
तू? बाकीचे दोन सांगितलेस ना तर ती मधला शब्द ओळखेल बरोबर.
बर,
हे बघ.
हं.
जे आता मी माती खाल्ली.
ओ ओ ओ ओंकार.
हा,
हा,
हं.
हे बघू.
तिसरा शब्द.
हा,
वॉव! क्या ॲक्टिंग आहे.
नंतर बूम घे.
हां?
बूम.
हां.
म्हणजे मी बाजूला आहे.
आता हे कसं सांगायचं?
काय? हां? तुझं? तुला? काय माळ? रुपाली. रू. ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
ओके. आता हिला एक छान देते जे कदाचित विजयला ओळखता येऊ शकतं.
सोपं सोपं सांग, सोपं सोपं.
सोपा दे.
ओके.
माईक पकडशील? थांब.
चार अक्षर, चार शब्द आहेत. पहिला तिसरा मिक्स आहेत. पहिला आणि तिसरा सेम आहेत. हां, दुसरा तू सेम आहे. तू दुसरा तू हसमुख, आनंदी, सुखी. हां, तू सुख करता, तू दुःख हरता.
हा.
हा हा हा.
कुठलं गाणं आहे?
तू सुख करता, तू दुःख हरता. बाकीचंही सांग. <laughs> मला गाणंच माहित नाही कुठलं.
ठीक आहे, लास्ट आता लास्ट.
Yes sir.
शेवट.
बाप्पा. सोंड बाप्पाची. सोंड.
दुसरं आणि तिसरं सांग म्हणजे ती ओळख.
रंग लावला. रंग. काय?
तो काय करतोय ते ओळख.
हा, मी आता काय करतोय?
नाचतोय. रंग. तिसरा शब्द, मधला शब्द रंग आहे. तिसरा शब्द नाचतो. बाप्पा.
गाणं आता ओळख.
बाप्पा.
बाप्पाला दुसरा शब्द.
रंगी नाचतो.
हां.
हां, हां, हां.
मला नाही माहिती आहे हे गाणं.
रंगी नाचतो नाचता.
हा, गणराज रंगी. ओके ओके, हां, ओके.
Thank you. मजा आली आणि शुभेच्छा आहेत तुम्हाला.
Thank you, thank you, thank you.
Thank you.